घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ज्या लोकांकडे किंवा ज्या गुंडांकडे सारंगने आणि ऐश्वर्याने घर गहाण ठेवलेलं असतं त्या लोकांनी आता सारंगला मारहाण केलेली असते. आणि मग सारंगला त्या अवस्थेमध्ये बघून घरातले सगळेजण खूपच शॉक होतात. सौमित्रला आतापर्यंत असंच वाटत असतं की ऐश्वर्या आणि सारंग घर गहाण ठेवल्याचं खोटं बोलत असतील, पण मग सारंगला झालेली मारहाण बघून सौमित्रला मोठा धक्का बसतो आणि सौमित्र म्हणतो, म्हणजे तुम्ही खरंच घर गहाण ठेवलंय? इतक्यात अवंतिका म्हणते, मी तुला म्हणाले होते ना सौमी, हे सगळं खरं असेल तर आपण काय करणार आहोत? त्यावेळेला सौमित्र म्हणतो, अगं मला वाटत होतं की हे सगळं दोघे नाटक करत असतील. मग सारंग रडत म्हणतो की ते लोक खूप डेंजर आहेत, त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्यांनी सांगितलंय की दोन दिवसामध्ये पैसे नाही जमा झाले तर ते आपल्या घरावर सुद्धा जप्ती करणार आहेत. आणि हे ऐकून मग सुमित्रा खूपच घाबरते. सुमित्रा म्हणते, परमेश्वरा आता काय करायचं रे? आणि म्हणते, सौमित्र तू पटकन जानकीला फोन कर आणि तिला या सगळ्याची कल्पना दे. सुमित्राची खूपच घालमेल चालू असते. त्यावेळेला सौमित्र म्हणतो, आई त्यांना लगेच काही सांगायला नको, तू शांत हो आधी. आणि त्यांना आपण काय सांगणार आहोत की ऐश्वर्या आणि सारंगमुळे आपलं घर जातंय आणि ज्या माणसांना आपण घराबाहेर काढलं त्यांना आपण आपल्या घरासाठी मदत मागायची का? आणि सौमित्र मग सारंगला म्हणतो, सारंग त्या दिवशी तू काय म्हणाला होतास मला, तू जरी माझा मोठा भाऊ असलास तरी मी आता लहान नाही राहिलो आणि लग्न झाल्यानंतर आपल्या भावाशी काही गोष्टी शेअर केल्यानंतर काही आपण लहान होत नाही. तू मानत नसलास तरी मी तुझा मोठा भाऊ आहे आणि मी नेहमी तुझ्यासोबत राहीन. आणि असं म्हणून सौमित्र तिथून जात असतो तर सारंग सौमित्राचा हात पकडतो आणि उठून पटकन सौमित्राला मिठी मारतो. तर ते बघून ऐश्वर्याची चांगलीच जळालेली असते.